शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. त्या हरामखोराचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. हरामखोराचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
राष्ट्रमाता जिजाऊ माँ साहेबांचा राष्ट्रमाता जिजाऊ माँ साहेबांचा
विजय असो. विजय असो. जय भवानी.
कारण ते घराच्या बाहेरच निघत नाही महिला आणि त्याचेच भाडे करू येते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
आज आपल्या चिखली शहरामध्ये एक अतिशय निंदनीय अशी घटना घडली. एका नालायक नीच प्रवृत्तीच्या समाजकंटकाने आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर इंस्टाग्रामवर आक्षेपार्ह असं वक्तव्य केलं. त्या संदर्भात आज आम्ही भारतीय जनता युवा मोर्चा तसेच सकल हिंदू समाजाच्या वतीने या समाजकंटकावर कठोर कारवाई करून याच्या पाठीमागे कोण आहे या सर्वांची सखोल चौकशी करून यांच्यावर कठोरात कठोर गुन्हे दाखल करण्यात यावे, याकरिता सर्व चिखली सकल समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही माननीय ठाणेदार साहेब चिखली यांना निवेदन दिले आणि त्यांच्यावर कठोरात कठोर गुन्हे दाखल करून लवकरात लवकर या ठिकाणी त्यांना अटक करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. अन्यथा दोन दिवसामध्ये जर त्यांच्यावर कार्यवाही झाली नाही तर आम्ही सर्व चिखली हिंदू समाज बांधव व चिखलीकर मिळून आंदोलन करणार असे या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलेले आहे. धन्यवाद.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ सा- मासाहेबांच्या बद्दल आपल्या चिखलीमधील एका माथेफिरू युवकानं काही आक्षेपार्ह विधान केलं होतं. त्याच्या अनुषंगानं काही शिवप्रेमी मंडळी सकाळी तरुण मुलं चिखली पोलीस स्टेशनला आली होती. त्यांनी एक समज चिखली पोलीस स्टेशनला दिली आणि त्यावरून त्या माथेफिरूला अटकसुद्धा झाली, परंतु रीतसर कायदेशीर कारवाई झाली नव्हती. मी आलो तोपर्यंत रिपोर्ट आपल्या इकडून कोणाचा दाखल झाला नव्हता. ठाणेदारांनी रिपोर्ट देण्याच्या सूचना केल्या, त्याप्रमाणे अनुषंगानं सर्व शिवप्रेमी आज इथं एकत्र झाले. रीतसर अर्ज केलेला आहे ठाणेदार साहेबांना संबंधित सर्व घटनेचा त्या पोलीस स्टेशनच्या आपला जो रिपोर्ट दिला आहे त्या रिपोर्टमध्ये सगळं कथन केलेलं आहे आणि त्याच्यावरून पोलीस स्टेशन प्रशासनानं त्वरित त्या लोकांवर कारवाई केली पाहिजे. त्याच्यासोबत जे लोक अजून जे जबाबदार आहेत की ज्यांनी ती रिपोस्ट केलेली आहे किंवा ज्यांनी जी मूळ पोस्ट केलेली आहे त्या सगळ्या आरोपींना पकडून आणलं पाहिजे, अशी आग्रही मागणी सर्व संबंध शिवप्रेमींच्या वतीनं आज चिखली शहराच्या वतीनं केलेली आहे. दोन दिवसामध्ये जर या लोकांवर कडक कारवाई झाली नाही तर फार मोठं व्यापक स्वरूपाचं आंदोलन चिखली शहरामध्ये उभारलं जाईल.
छत्रपती शिवाजी महाराज की.